क्रिप्टोक्रोकोसिस, हिस्टोप्लास्मोसिस असे काही आजार ऐकलेत आपण? ऐकले नसतील तर गुगलवर चेक करा. आजकाल या आजारांचं प्रमाण मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात वाढत चाललं आहे. कशामुळं होत आहेत? विसरून पण गेलात. विसरण्याची शक्ती मानवाला दिली आहे, खरोखर हे वरदान आहे. पण काही गोष्टी या विसरण्यासारख्या नसतात. कबूतरखाना, दादरमधल्या कबूतरखान्यावरनं जे काही जैन समाजाने आंदोलन केलं त्या संदर्भात मी बोलतोय. हे आजार कबुतरांच्या विष्ठेपासून जी काही बुरशी तयार होते त्या बुरशीचे कण त्यांच्या पंखांच्याद्वारे ही कबुतरं जेव्हा जेव्हा मानवी वस्तीच्या आसपास असतात तेव्हा तेव्हा त्यांच्या श्वसनातनं त्यांच्या फुफ्फुसात जातात आणि मग अस्थमॅटिक पेशंट्स, ब्रॉन्कायटिसचे पेशंट्स अशा लोकांना सर्वप्रथम या आजारांनी घेरलं जातं. ज्यांची प्रतिकारशक्ती थोडीशी बऱ्यापैकी आहे त्यांना लगेच काही जाणवत नाही, परंतु सध्या श्वसनाच्या विकारांनी मुंबईसारख्या या मोठ्या शहरामध्ये थैमान घातलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर जेव्हा हे इन्व्हेस्टिगेट झालं, म्हणजे अक्षरशः वैद्यकीय अहवाल जेव्हा आले की हा रोग किंवा हा श्वसनाचा त्रास जो सध्या वाढलेला आहे मुंबईतल्या लोकांमध्ये, त्यातल्या त्यात दादरच्या आसपास, कबूतरखान्याच्या आसपास बरेच पेशंट आले, बरेच पेशंट सापडले. आणि या आजारातनं एकदा का तुमची फुफ्फुसं निकामी झाली तर त्याला ट्रान्सप्लांटशिवाय पर्याय उपलब्ध नाही. म्हणजेच कोणत्याही औषधाने, इंजेक्शननी बरा न होणारा रोग हा माणसाला होतोय आणि तोही या कबुतरांच्या विष्ठेपासून होतोय, त्याच्यावर तयार होणाऱ्या बुरशीपासून होतोय. हे जेव्हा सिद्ध होतं तेव्हा तरी माणसानी माणसासाठी थोडंसं माणसासारखं वागून आपला धर्म, आपल्या धर्मातली तत्त्व ही जर बाजूला ठेवली तर मला नाही वाटत कुठे काही वादंग होण्याची शक्यता होईल.
पण माझ्या धर्मातली तरतूद मला सांगते की कबुतरांना दाणे खाऊ घातलेस तर तू धर्म पाळतोयस, तर तुला सुबत्ता येईल, तर तुझ्याकडं धनलाभ होत राहील, तर तुझी श्रीमंती टिकून राहील, तुझ्याकडं पैशाचा ओघ सुरू राहील. अशा जर काही बोथट संकल्पना तुमच्या कोणाच्याही धर्मात असतील, कोणाच्याही, अंडरलाईन करतोय मी, इवन हिंदू धर्मात सुद्धा असे काही कन्सेप्ट जर असतील तर ते पाळायचे का नाही ही सत्सत विवेक बुद्धी प्रत्येक माणसाची जागृत असलीच पाहिजे. कारण मानवी आयुष्याच्या समोर कुठलाही धर्म श्रेष्ठ नाही. सर्वप्रथम मानवी आयुष्य. आज हा कबूतर खाण्याचा प्रश्न इतका ज्वलंत होण्याचं कारण, दादरमध्ये जेव्हा याला बंदी करण्यात आली, हायकोर्टने आदेश दिले की कबूतरखाने बंद करा, त्यानुसार कॉर्पोरेशननी त्या कबूतरखान्यांवरती ताडपत्री बांधली, जेणेकरून त्या पर्टिक्युलर जागी कबुतरांना येण्याची जी सवय लागली होती. आणि चक्क एका व्हिडिओत दिसतंय की त्या कबूतरखान्यामध्ये वीस वीस किलो धान्याची पोती ठेवलेली, पिंजरे ठेवलेले, म्हणजे जागा कॉर्पोरेशनची, त्याच्यावर मालकी हक्क दाखवणार एखादा धर्म आणि मग त्यांच्या धर्मातल्या तरतुदींचं पालन करायचं म्हणून तिथं धान्याची पोती आणून ठेवायची, ते खाऊ घातल्याने कबुतरं धष्टपुष्ट त्यांची संख्या वाढत गेली आणि त्यांच्या विष्ठेतून अशी रोगराई पसरत असेल आणि त्यातनं जर माणसाचा मृत्यू होणार असेल, मृत्यूपंथाला एखादा व्यक्ती जात असेल तर मात्र सावध व्हायलाच पाहिजे ना. आज पुण्यासारख्या शहरात एक सुप्रसिद्ध हॉटेल आहे दुर्वांकूर. आपण सगळ्यांनी ए बी पी माझावरती त्यांची मुलाखत पाहिली पण असेल. का केलं जातं हो हे कव्हरेज? अशा विषयांचं कव्हरेज एखादा मोठा चॅनल त्या त्या व्यक्तीच्या घरापर्यंत जाऊन का करतो? जागरूकता निर्माण व्हावी यासाठीच असतो ना हा खटाटोप. त्यात काय त्या चॅनलला प्रसिद्धीची भूक असते का? ज्यांनी ज्याचं लेकरू हरवलं, ज्यांनी लेकरू आपलं गमावलंय त्या बापाला काय प्रसिद्धीची हाव आहे? या भावनांपर्यंत पोचता जर येत नसेल ना तर तुम्ही कोणत्याही धर्मात राहा, तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच नाही, असं मी स्पष्ट आणि परखड मत व्यक्त करतो. अरे कसल्या आल्यात धार्मिक तरतुदी? ज्या ज्या गोष्टींनी तुमच्या मानवजातीला कलंक फासला जातो, मानवजातीच्या अस्तित्वाला धोका निर्माण होतो, त्या त्या गोष्टी त्या धर्मातनं वर्ज्य करायला शिका ना. ठीक आहे, धर्माभिमान असावा तो, पण किती पराकोटीचा किती असावा, याला काही सीमा आहेत की नाही? जेव्हा तुम्हाला वैज्ञानिक सांगतात, जेव्हा विज्ञान तुम्हाला सांगतंय की या कबुतरांच्या विष्ठेमुळं असे असे रोग होतात, फुफ्फुसं कोलॅप्स होत आहेत, फुफ्फुस एकदा निकामी झाल्यानंतर ते रिव्हर्स होत नाही, त्याला एकच इलाज असतो, ट्रान्सप्लांट. आज हॉटेल दुर्वांकूर या मोठ्या हॉटेल व्यवस्थापनाच्या मालकाची मुलगी, एक विवाहित मुलगी, पंचेचाळीस वर्षे वय, जिला कॉलेजला जाणारी मुलगी आहे, अर्धवट संसार करून त्या मुलीला दुर्वांकूरच्या मालकांच्या मुलीला पंचेचाळीसाव्या वर्षी तीन वर्ष सतत ऑक्सिजनचा सिलेंडर सोबत घेऊन असं आयुष्य जगत जगत ट्रान्सप्लांटेशनला नंबर लागलेला असूनसुद्धा, ऐपत असूनसुद्धा तिचा जीव वाचवू शकले नाहीत ते. What was the last investigation? या कबुतरांच्यामुळेच तो आजार झाला असं इन्व्हेस्टिगेट झालं आहे. मग एखादा बाप जर आपल्या एखाद्या मुलीला गमावू शकत असेल तर ती कबुतरं महत्त्वाची का मानवी आयुष्य महत्त्वाचं? आज काय त्या घरावरती किती शोककळा पसरली असेल विचार करू शकता तुम्ही? एक पंचेचाळीस वर्षाचं अर्धवट आयुष्य जगून एखादी विवाहित स्त्री, चांगला अगदी गोंडस संसार चाललेला, घरामध्ये सगळी काही सुखसंपन्नता असताना अचानक या रोगामुळं त्या कुटुंबावरती काय वेळ आली आज? अहो, परिस्थिती होती म्हणून ती झगडू शकली तीन पाच वर्ष. एखाद्या गरीबाला झाल्यानंतर तो नाही ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन फिरू शकत नाही, त्याला जीव सोडावाच लागतो, ट्रान्सप्लांट करू शकत नाही तो. मग ह्या बारीक सारीक गोष्टींमुळं जर मानवी आयुष्य धोक्यात येत असेल तर ते पक्षी महत्त्वाचे आहेत का मानवी आयुष्य महत्त्वाचं आहे? आज एन सी आरमधली कुत्री पकडायची आणि त्यांना शेल्टर होममध्ये टाकायचं असे आदेश का द्यावे लागले? कारण सर्वे झाला पूर्ण दोन तीन वर्षामध्ये one point six lakh one point six crore म्हणजे एक कोटी सहा सहा लाख साठ लाख लोकांना जर रॅबीज होण्याची शक्यता निर्माण होत असेल, एवढ्या लोकांना जर कुत्री चावलेली असं आढळून येत असेल तर मग असे निर्णय होणं स्वागतार्ह आहे ना. डॉगप्रेमी तर मी पण आहे, परंतु जर मानवी आरोग्याला आणि मानवी आयुष्याला धोका उत्पन्न होत असेल तर मग कुठल्याही प्राण्याला, कुठल्याही पक्षाला दया दाखवण्यात काहीही अर्थ नाही आहे. हा एक सारासार विचार आहे, माणुसकीचा विचार आहे. त्यामुळे हे कबूतरखाने बंद केले, ताडपत्री लावली, आंदोलन केलं, ताडपत्र्या फाडल्या आणि उद्दामपणा, श्रीमंतीचा माज कसा दाखवला या धर्माच्या काही लोकांनी. मुंबईमध्ये त्यांनी सांगितलं, एक दोन कार दाखवल्या, कुठल्या तरी चॅनलवर त्यांचं दृश्य दाखवलं, कारच्या वरती त्यांनी ट्रे बसवलेत. म्हणजे जिथं सामान लावण्याचा ट्रे असतो त्या ठिकाणी असे खोलगट आकाराचे ट्रे बसवले, त्याच्यामध्ये धान्य टाकता यावं आणि ते कबुतरांना खाणं सोयीचं व्हावं म्हणून अशा त्यांनी कार फिरवण्यास सुरुवात केली. म्हणजे फिरते कबूतरखाने चालू केले. अरे कितीही धर्मांधता. आज पुणे, मुंबई या ठिकाणी कबुतरांना खाऊ घातल्यानंतर पाच पाच हजार रुपये फाईन कॉर्पोरेशननी ठिकठिकाणी बोर्ड लावलेत. कारण मानवी आयुष्याला प्राधान्य देणं हे प्रशासनाचं पहिलं आद्य कर्तव्य असतं. ते कर्तव्य त्यांना विसरून चालणार नाही आहे. तुम्ही द ठराविक धर्माचे लोक विसरलात तरी तुम्हाला नंतर बडगा बसेलच त्या प्रशासनिक आदेशांचा.
जे काही घडले, ज्या कुटुंबामध्ये ही वाताहत होते त्या कुटुंबियांच्या भावनांचा थोडा तरी विचार या जैन धर्मियांनी करावा असं मला कळकळीची विनंती करावीशी वाटते. आणि ह्या बोथट संकल्पना आहेत हो. कुठेतरी मी पशुपक्ष्यांना खाऊ घालतो म्हणून माझ्याकडे सुबत्ता आहे, म्हणूनच मी धनवान झालो, म्हणूनच माझं सोन्या चांदीचं दुकान जोरात चालतं आहे, म्हणून माझ्या कपड्याच्या दुकानात भरभराट आहे, म्हणून माझं हॉटेल खूप चालतं. हे बोथट संकल्पना आहेत. अहो ते जे चालत आहेत ना तुमचे व्यापार, त्यामागे तुमचे स्वतःचे कष्ट आहेत. तुमच्या स्वतःचा त्या सचोटीने केलेला तो धंदा आणि त्या धंद्यात तुम्ही केलेलं माइंड ॲप्लिकेशन, तुमचं कर्तृत्व आहे त्याच्यामध्ये. तुम्ही काहीच कर्तृत्व दाखवू नका, नुसतेच पक्षाला दाणे घाला. नाही कमावलेलं धन तुमचं दोन तीन वर्षात संपलं तर माझं नाव दुसरं. हे साधी सोपी गणितं, साधे सोपे विचार तुम्ही करू शकत नाही याचं मला अतिशय खेद वाटतो, शोकांतिका वाटते. ही धर्मांधताच आहे असंच मला म्हणावंसं वाटतं. धर्म कोणताही असो, आमच्या हिंदू धर्मात तर कुठल्याही धर्माला नावं ठेवण्याचं कुठेही काहीही लिहिलेलं नाही आहे. ना आम्ही कधी कोणाला काफीर म्हणतो, ना आम्ही कधी कुठल्याही धर्माचं खच्चीकरण करतो, ना आम्ही कोणाला कुठल्याही धर्माला नावं ठेवतो. कारण ही संस्कृतीच नाही आमच्या हिंदू धर्मामध्ये. आता तो हिंदू हा धर्म आहे का नाही वगैरे वगैरे हे तत्ववेत्यांची कामं आहेत. मी सामान्य माणूस आहे, मला सांगितले तू हिंदू आहे, तुझी जात अमुक अमुक आहे, that's all, I am following that. एखादा माणूस ख्रिश्चन धर्मामध्ये जन्म घेतो, भले तो कन्व्हर्टेड ख्रिश्चन का असेना, पण त्याचे आ त्याचे आजोबा, त्याचे पणजोबा ते जर ख्रिश्चन असतील तर he should follow Christians. एखादा मुस्लिम असेल तो मुस्लिम धर्माचाच तो स्वीकार करणार ना, तो मुस्लिम धर्मच पाळणार ना. यामध्ये काहीच दुमत नाही आहे आणि यामध्ये आमची कोणालाही काही आडकाठी नाही आहे. परंतु स्वतःचाच धर्म श्रेष्ठ आहे, स्वतःच्या धर्मातली धर्मांधता तुम्ही मानायलाच जर तयार नसाल तर मात्र मग ऑब्जेक्शन घेण्यासाठी प्रत्येक माणसाला अधिकार आहे. कबूतरखान्याचा हा विषय प्रचंड चिघळला. अक्षरशः आत्ता मी सुरुवातीला तुम्हाला जे काही दोन आजार सांगितले, त्यानंतर ब्रॉन्कायटिसचा आजार तो ऑलरेडी त्यांच्या लंग्स चोकअप झालेले असतात. ब्रॉन्कायटिसवाल्यांना जर हे कण त्यांच्या लंग्समध्ये गेले तर त्या लंग्स लवकर अजून अधिक चोकअप होतील. म्हणजे तो ब्रॉन्कायटिसचा पेशंट कसा तरी शेवटच्या श्वासापर्यंत वीस वर्ष जगेल. स्प्रे वगैरे मिळतो त्याला, इनहेलर्स निघाली आहेत बाजारात चांगल्या चांगल्या कंपन्यांची, ती इनहेलर घेऊन फिरावं लागतं त्यांना, कारण कधीकधी त्यांना श्वसनाला त्रास होतो. साध्या हवेतला ऑक्सिजन they can't catch, ते शोषण करू शकत नाहीत हवेतल्या ऑक्सिजनचं, कारण त्या लंग्स चोकअप झालेल्या असतात. त्या लंग्स मोकळ्या व्हाव्यात म्हणून मग त्यांना ती इनहेलर्स दिलेली असतात डॉक्टर लोकांनी. मग अशा माणसांवर जर अशा कणांचा अटॅक झाला, या बुरशीच्या कणांचा, तर ते लवकर त्या मृत्यूच्या पंथाला लागतील. ज्यांची ऐपत नाही ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरण्याची, ती माणसं तीन पाच वर्ष आधीच मरून जातील.
कित्येक कुटुंब अशी उद्ध्वस्त होतील. मग हा जर मानवजातीला हा कायमचा धोका असेल तर मग त्या धर्मीयांनी थोडंसं सारासार विचार केला पाहिजे ना. प्रशासन सांगतंय आपण आरे कॉलनीकडे कुठेतरी त्यांना पटांगण, कुठेतरी बगीचा अशी जागा बघून त्या तिकडं कसे शिफ्ट होतील हे पाहूयात. प्रशासन वेगळे वेगळे मार्गाने प्रयत्न करतंय की हे माणसांच्या जीवनावरती आलेलं संकट आहे. त्यामुळं हे असं प्रशासनाला थोडीशी सहकार्याची भूमिका ठेवणं आणि उद्दामपणा न करणं हे त्या जैन धर्मियांनी शिकलं पाहिजे, असंही जाता जाता थोडंसं ठणकावून पण विनंतीवरच सांगतोय मी त्यांना. कारण त्यांची इतर तत्त्व खूपच चांगली आहेत, त्यांची अहिंसावादी आहेत ते लोक, मांसभक्षण करत नाही आहेत ती लोकं. जे चांगलं आहे ना, ज्या ज्या धर्मात जे जे चांगलं आहे ना त्याला चांगलं म्हणण्याइतकं माझ्याकडे मोठं मन नक्कीच आहे. पण मग अशा काहीतरी तुम्ही गालबोट लावता, स्वतःच्या धर्माला बदनामी देता, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कुठेतरी समंजस लोकांनी पुढाकार घेऊन आपला धर्म बदनाम होतोय, आपण आता ह्याच्यातनं थोडंसं मागं पावलं आणली पाहिजेत. जिथं जिथं म्हणून गर्दी आहे तिथं कबुतरांना खाऊ घालणं बंद केलं पाहिजे. कोर्टाच्या आदेशाचं थोडंसं पालन केलं पाहिजे, त्याला रिस्पेक्ट दिली पाहिजे. कॉर्पोरेशन जे काही नियमावली तयार करते त्याचाही आपण आदर केला पाहिजे. ह्या साध्या साध्या गोष्टी त्यांनी सगळ्या धर्मियांनी मीटिंग घेऊन एकमेकांमध्ये हे सांगितलं पाहिजे. जिथं म्हणून आडमुठं धोरण घेतलं जातं, जिथं म्हणून आडेलतट्टू लोक आहेत त्यांना नीट समजावणीच्या स्वरामध्ये तुमच्या तुमच्या धर्माच्या लोकांनी सांगितलेली गोष्ट चांगली असेल. उगाच काहीतरी वादंग निर्माण व्हायचं आणि मराठी विरुद्ध जैन आता मुंबईमध्ये भिडायला लागले, मग राजकारण करण्याला कोणाला तरी तुम्ही मौका द्यायचा, कुठेतरी आग लावी करायची, कोणाला तरी पुन्हा आग लावण्यास प्रवृत्त करायचं आणि एकमेकांमध्ये तंटे बखेडे करत जायचं. अहो इथे जगणं, सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालं आहे जैन धर्मियांनो. तुमच्या तिजोऱ्या भरलेल्या असतील पण मराठी माणूस हा गरीब माणूस आहे, नोकरी करून कसा तरी तो संसार चालवणारा माणसं आहेत. मुंबई भरलेली आहे अशा माणसांनी, त्या माणसांच्या जीवावर का उठताय तुम्ही? असा खडा सवाल मला या जैन धर्मियांना, त्यातल्या त्यात जी लोकं अगदी टिचून बसली आहेत आपल्या धर्माच्या या तत्वांना, त्या लोकांसाठीच मी हा व्हिडिओ करतोय. I am not against of every Jain member, पण जे ऐकतच नाही आहेत त्यांना थोडासा या समजावणीच्या स्वरात तुम्ही जैन धर्मियांनासुद्धा मी विनंतीवजा सांगतोय की आपण आपल्या समाजामध्ये जागृती निर्माण करा आणि ही जे काही चाललं आहे, भलेही त्याला काही बेस असेलसुद्धा पूर्वी, अरे पण दिवसमान कसे बदलत गेले तसं तुम्हाला थोडं बदलावं लागेल ना. जेव्हा गर्दी वाढते मुंबईतली, जेव्हा त्या गर्दीवरती हा विपरीत परिणाम होण्याची शक्यता दाट होत चाललेली आहे, जेव्हा कबुतरांची संख्या पण तुम्ही जेव्हा पूर्वीचा काळ जर धरला पन्नास वर्षापूर्वी, ती संख्या आज अफाट वाढत चालली आहे. कारण त्यांना नॅचरल डेथच आहे. कोणी असं ब्रॉयलर कोंबड्यांसारखी क कापून कबूतर खाणारी कुठली जमात नाही आहे, त्यांची संख्या झपाट्याने कमी व्हायला.
त्यामुळं आपण या गोष्टीची काळजी नक्की घ्यावी अशी नम्र विनंती करतो मी सर्व भारतीयांतर्फे, सर्व धर्मीयांतर्फे. कारण कबुतराचा हा जो रोग होतोय तो कुठला धर्म बघून होत नाही. मानवी फुफ्फुस असेल त्याला तो रोग होणारच. त्यामुळं प्रत्येकालाच हा धोका आहे. आपल्याला सगळ्या मानवजातीचं कल्याण करण्यासाठी सर्वे सुखिनः संतु. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय, विश्वाचा विचार करणारी माणसं या हिंदू धर्मात जन्म घेऊन घेतली, ती गेली इथं त्यांचं त्यांचं कार्य उरकून त्यांनी समाधिस्थ झाली ही माणसं, ही संत माणसं, त्यांनी दिलेली शिकवण, त्या शिकवणीवर चालणारा हा हिंदू धर्म, ती शिकवण खरं तर सगळ्या विश्वाला लागू होते. विश्वाच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या माणसांची, इतक्या मोठ्या माणसांची ही आपली जननी आहे भारतभूमी. या भूमीमध्ये असं घडणं हा आपल्या या भारतभूमीचा अपमान आहे असं मी तरी मानतो. त्यामुळं चला अपेक्षा धरूयात लवकरात लवकर हा कबुतरांचा प्रश्न मिटला पाहिजे आणि ही धर्मांधता, कुठल्याही धर्मात असलेली कोणत्याही प्रकारची धर्मांधता ही कमी कमी होत जावी आणि सामाजिक शांतता सतत प्रस्थापित असावी. प्रत्येकाला इथं जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला श्वास घेण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला त्याला आवडेल ते काम करण्याचा अधिकार आहे, खाण्यापिण्याचा अधिकार आहे, त्याचं जीवन त्याच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे. प्रोव्हायडेड मानवजातीला ज्या ज्या ठिकाणी म्हणून कलंक फासला जातो, ज्या ज्या ठिकाणी म्हणून नको त्या आरोळ्या दिल्या जातात, याची मुभा नक्कीच नाही आहे. हे सुद्धा जाता जाता प्रोव्हायडेड म्हणून मी स्पष्ट करतोय. अदरवाईज बोलण्याचा अर्थाचा अनर्थ करायला टपून बसलेले लोक अनेक आहेत आणि त्या गोष्टीला आम्हाला चॅनलवाल्यांना जपावंच लागतं. पुन्हा एकदा हात जोडून जैन धर्मियांना, कट्टर जैन धर्मियांना, ज्यांना पक्ष्यांना खाऊ घालण्याची, पक्षीप्रेमी जे लोक आहेत त्यांनी कबुतरांची व्यवस्था प्रशासनाने कुठे करायची त्यासाठी नक्की मदत करावी. खूप मोठा पैसा आपल्याकडं असेल तर त्या पद्धतीने आपण एखाद्या रिमोट प्लेसमध्ये अशी कबूतरखाने निर्माण करावेत. डेफिनेटली ते पूर्ण संपूर्ण केजमध्ये बंद असले पाहिजेत, जेणेकरून त्यांची विष्ठा इकडं तिकडं कबूतर उडल्यामुळं पसरली नाही पाहिजे. याचाही साकल्याने त्यांनी विचार करून तशी व्यवस्था करण्यासाठी स्वतःचे फंडसुद्धा वापरायला हरकत नाही. कारण नुसतं खाऊ घातल्याने पुण्य मिळतं तर त्यांची अशी बडदास्त ठेवल्याने तर जास्त पुण्य मिळेल ना. असं जाता जाताही नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.